नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त माझ्या सर्व तमाम समाज बांधवांना जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आयुष्यमान विनोद कांबळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना, समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही आता सध्या आमच्या नालंदा वाचनालयामध्ये उपस्थित आहोत. इथं आमच्या नालंदा वाचनालयाचा प्रथम वर्धापन दिन आहे. या एक वर्षाच्या कालखंड, नालंदा वाचनालयाच्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये आमच्या सभासदामध्ये बऱ्याच, आमच्या वाचनालयाच्या बऱ्याच सभासदांनी या वाचनालयातील MPSC, MPSC, UPSC, त्यानंतर स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकांचा लाभ घेतलेला आहे. यातूनच आपली एक सभासद आहे आर्गे, ती मुलगी आता सध्या वनरक्षकमध्ये तिचं या विभागामध्ये तिचं सिलेक्शन झालेलं आहे. याबद्दल तिचं आम्ही अभिनंदन करतो आमच्या वाचनालयातर्फे. तसेच या वाचनालयाचा सभासद निखिल हा सुद्धा आता सध्या त्याने पहिला प्रथम त्यानं जे याच्यातमध्ये MPSC through मंत्रालयामध्ये तो सहाय्यक कक्ष अधीक्षक म्हणून तो रुजू झाला. तरी त्यानंतर आणि परत त्यानं दुसरं आणखीन एक यश ते संपादन केलं, ते म्हणजे MPSC through तो आता सध्या PSIच्या आता झालेल्या निकालामध्ये त्या चांगल्या निवड श्रेणीमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन तो सध्या आता PSI म्हणून आता रुजू होईल. हे आमच्या आता वाचनालयाचं दुसरं यश आहे. तर आमच्या सर्व नागरिकांना तसेच आपल्या पंचक्रोशीतील नागरिकांना, हातकणंगले नगरीतील नागरिकांना एक आव्हान आहे की या नालंदा वाचनालयाच्या आपल्या पाल्यांना किंवा जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांनी, पाल्यांनी आपल्या या नालंदा वाचनालयाचे सभासदत्व घेऊन MPSCसाठी खास करून गावामध्ये एकमेव असं आपलं वाचनालय आहे की त्यामध्ये MPSC व स्पर्धा परीक्षेची पुस्तकं उपलब्ध आहेत. ती फक्त तसं म्हणाले तर नाममात्र हे 100 रुपयाच्या सभासदत्वाच्या फीमध्ये आहे, पूर्णपणे मोफत आणि त्यांच्या सर्वांगीण बौद्धिक विकासाचा व्हावा या उद्देशानं आम्ही त्यांच्या गरजेनुसार, मागणीनुसार त्यांना पुस्तकं उपलब्ध करून देतोय आणि त्यांना यामध्ये त्यांचा पुरेपूर फायदा होतोय विद्यार्थ्यांना. आणि याचा आम्हाला फलित या दोन विद्यार्थ्यांचं आज झालेलं सिलेक्शन. तरी सर्वांना मी आवाहन करतो की या नालंदा वाचनालयाचे सभासद व्हावे व इथे उपलब्ध असणाऱ्या पुस्तकांचा लाभ घ्यावा त्यांनी. जय भीम.